जत तालुक्यातील सोन्याळ येथे शेत जमिनीतील रस्ता गेल्या 1.5 वर्षांपासून बंद असल्याने हा रस्ता खुला करावा या मागणीसाठी महेश केंगार यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण सुरू केलंय. सोन्याळ येथे दुंडाप्पा लक्ष्मण केंगार यांची शेतजमीन आहे. त्यांच्या शेजारीच खेमान्ना नंदूर आणि गुराप्पा पुजारी यांचीही शेतजमीन आहे. त्यांच्या शेतजमिनीतून वहिवाटीचा रस्ता आहे. मात्र गेल्या 1.5 वर्षांपासून या दोघांनी केंगारांना या रस्त्यावरून जाण्यास मज्जाव करत रस्ता बंद केलाय. याबाबत तहसीलदाराकडे तक्रार करून देखील यांनी कोणतीही कारवाई न केल्याने केंगार कुटुंबियांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण सुरू केले आहे.
मी महेश संडोबा केंगार, मौजे सोन्याळ, तालुका जत येथून उपोषणाला बसलो आहे आम्ही इथं कलेक्टर ऑफिससमोर. आमचं मग एक मागणी आहे की रस्ता तहसीलदारांनी 3/12/2015 रोजी रस्ता देण्यात यावा असा आदेश केले आहेत, परंतु आज तागायत त्यांनी खुला करून दिले नाहीत. त्यासाठी आम्ही रस्ता खुला करून द्यावा यासाठी.